You're watching Ahmednagar City Channel.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी राज्यात सायंकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली, तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत राज्यात सरासरी अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झाले. राज्यातील जिल्हानिहाय मतदानाची आकडेवारी पुढीलप्रमाणे पाहूयात. ahmednagar एकसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के, अकोला छप्पन्न पॉईंट सोळा टक्के, अमरावती अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के, औरंगाबाद साठ पॉईंट त्र्याऐंशी टक्के, बीड साठ पॉईंट बासष्ट टक्के, भंडारा पासष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, बुलढाणा बासष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, चंद्रपूर चौसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, धुळे एकोणसाठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के, गडचिरोली एकोणसत्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के, गोंदिया पासष्ट पॉईंट नऊ टक्के, हिंगोली एकसष्ट पॉईंट अठरा टक्के, जळगाव चोपन्न पॉईंट एकोणसत्तर टक्के, जालना चौसष्ट पॉईंट सतरा टक्के, कोल्हापूर सदुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के, लातूर एकसष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के, मुंबई शहर एकोणपन्नास पॉईंट सात टक्के, मुंबई उपनगर एकावन्न पॉईंट शहात्तर टक्के, नागपूर छप्पन्न पॉईंट सहा टक्के, नांदेड पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, नंदुरबार त्रेसष्ट पॉईंट बहात्तर टक्के, नाशिक एकोणसाठ पॉईंट पंच्याऐंशी टक्के, उस्मानाबाद अठ्ठावन्न पॉईंट एकोणसाठ टक्के, पालघर एकोणसाठ पॉईंट एकतीस टक्के, परभणी बासष्ट पॉईंट त्र्याहत्तर टक्के, पुणे चोपन्न पॉईंट नऊ टक्के, रायगड एकसष्ट पॉईंट एक टक्का, रत्नागिरी साठ पॉईंट पस्तीस टक्के, सांगली त्रेसष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के, तर सातारा चौसष्ट पॉईंट सोळा टक्के, सिंधुदुर्ग बासष्ट पॉईंट सहा टक्के, सोलापूर सत्तावन्न पॉईंट नऊ टक्के, ठाणे एकोणपन्नास पॉईंट शहात्तर टक्के, वर्धा त्रेसष्ट पॉईंट पन्नास टक्के, वाशिम सत्तावन्न पॉईंट बेचाळीस टक्के, तर यवतमाळ एकसष्ट पॉईंट बावीस टक्के मतदान झाले आहे.